नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे गावातील ती भयंकर सोळावी कमान. ह्या कथेचे लेखक आहेत संतोष देशपांडे. कथेला आता सुरुवात करू. तो शुक्रवारचा दिवस होता. सकाळपासून कल्याण कुठेतरी गायब झाला होता, म्हणून कल्याण राहत असलेल्या गल्लीतील सर्व लोक त्याला शोधत होते. कोणी म्हणत होतं नदीच्या पलीकडच्या म्हसोबाच्या रानामध्ये कल्याण बोरं काढायला गेला असेल. कोणी म्हणत होतं शेगाव दुमालाला जो त्याचा मित्र राहतो कदाचित त्याच्या घरी कल्याण गेला असेल आणि तिथेच रात्र झाल्यामुळे तो परत इकडे आला नसेल. सर्व ठिकाणी त्याला शोधून झालं होतं, पण कल्याणचा पत्ता मात्र लागत नव्हता. दिवस मावळून संध्याकाळ कधीच झाली होती. त्यात हिवाळा सुरू असल्यानं अंधार लवकर झाला होता. सचिन, नरेश आणि शिरीष हे तिघे कल्याणचे मित्र. तिघेही जीव तोडून त्यांच्या मित्राला शोधत होते. आता बराच काळ उलटून गेला होता. रात्र झाली होती. एवढ्यात त्यांचे लक्ष एके ठिकाणी गेले. पौर्णिमेच्या त्या लख्ख प्रकाशामध्ये गावातील एक दगडी पूल ओलांडताना बरोबर सोळाव्या कमानीच्या बाजूलाच डोक्यावरचे केस मोकळे सोडून एक बाई मान खाली घालून बसली असल्याचं त्यांना दिसलं. तिचा हात एका मुलाच्या डोक्यावर होता. दुरून त्या सर्वांना तो लहान मुलगा कल्याण सारखाच भासत होता. त्या तिघांनी पुलावरून मोठमोठ्याने कल्याण कल्याण म्हणून हाका मारल्या, तरीही ना त्या बाईकडून ना त्या मुलाकडून कसलाच प्रतिसाद येत होता. ते दोघेही अतिशय स्तब्ध बसले होते. हलत देखील नव्हते. जणू काही ते एखादा पुतळाच आहेत. अगदी तशाच उंचीचा आणि तशाच शरीरयष्टीचा तो मुलगा होता. पण तो खरंच कल्याण होता का ते विचार करत होते. पण तो मुलगा कोणी का असेना, त्यांच्या हाकांना ते दोघेही काहीच प्रतिसाद देत नव्हते, ना त्यांची काही हालचाल होत होती. हा नेमका काय प्रकार आहे हे काही समजत नव्हतं. साधारण वेळ रात्री पावणे बाराची होती. त्यांनी ठरवलं की पुलावरून उतरून खाली नदीच्या पात्रामध्ये उतरायचं आणि जर तो कल्याण असेल तर त्याला घेऊन यायचं. कसेबसे धाडस करत ते पुलावरून खाली नदीच्या पात्रात उतरले.
अंधार बराच झाल्यानं पुढचे काहीच दिसत नव्हते. सगळीकडे काळोखच होता. पण कसे कोण जाणे, पौर्णिमेच्या लख्ख प्रकाशात ती बाई आणि तो मुलगा मात्र अगदी व्यवस्थित दिसत होता. चंद्राचा प्रकाश फक्त त्यांच्यावरच पडला होता, बाकी सर्वच अंधारच होता. नदीपात्रातून वाहणाऱ्या पाण्याचा खळखळ आवाज येत होता. ते आता नदीपात्रात उतरले होते आणि त्यांनी पुन्हा मोठमोठ्याने कल्याणला हाका मारल्या, पण तरीही त्या बाई आणि त्या मुलाकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. तिघे जण एक एक पाऊल पुढे टाकत नदीच्या पात्रातील दगडांना ओलांडत त्या दोघांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होते. त्या तिघांची नजर कधी त्यांच्यावर होती आणि कधी खाली होती. नदीपात्रातील दगडांचे अडथळे दूर करत लक्षपूर्वक पावले टाकत ते पुढे सरकत होते. थोडेफार अंतर चालून त्यांनी पुढे जाऊन बघितलं तर काय, अचानक ती बाई आणि तो मुलगा दोघेही तिथून गायब झाले होते. कदाचित पात्रामध्ये असलेल्या दगडांचा अडथळा दूर करण्यासाठी ते जेव्हा खाली बघून चालत होते त्याच दरम्यान ते गायब झाले होते. पण त्यांना प्रश्न हा पडला होता की एवढ्या अथांग पसरलेल्या त्या नदी पात्रामध्ये ते दोघे गेले तरी कुठे? अचानक हा विचित्र प्रकार घडल्यामुळे तिघेही खूप घाबरले. का कोण जाणे, ते तिथे स्तब्ध उभे राहिले. नरेश, सचिन, इथे नक्की काय घडतंय, हा सगळा काय प्रकार आहे काहीच समजत नाहीये. इतका वेळ आपल्याला ती बाई आणि तो मुलगा दिसत होता आणि ते अचानक आपल्या डोळ्यांसमोर गायब कुठे झाले? आपण एक काम करू, इथून जवळच एक जकात नाका आहे, त्या नाक्यावर जाऊ. त्या नाक्यावर माझे काका कामाला आहेत, त्यांना हा घडलेला प्रकार सांगू आणि त्यांना घेऊन इथे परत येऊ. इथे आजूबाजूला अंधाराशिवाय काहीच दिसत नाहीये. या अंधारात चालणं सुद्धा मुश्किल झालंय. निदान त्यांच्याकडे असलेल्या बॅटरीच्या प्रकाशात आपल्याला इथे काही ना काही धागेदोरे नक्कीच मिळतील असं मला वाटतंय, शिरीष म्हणाला. शिरीष, अरे पण आपल्या समोर आत्ता जे काही घडलं ते काय समजायचं? हा आपला भास होता का खरंच आपल्याला ती बाई आणि मुलगा दिसला होता? आणि तो खरंच कल्याण होता का? आणि जर हा भास नसेल तर ते दोघे क्षणात गेले कुठे? हा प्रकार पाहून मला आता खूप भीती वाटतीये. तू म्हणतोयस ते खरंय, आपण निघू इथून लवकर, सचिन म्हणाला. हो सचिन, तू म्हणतो आहेस ते खरंय. मला सुद्धा इथे काहीतरी विचित्र जाणवतंय. आपल्या जीवाला इथे काहीतरी धोका आहे असं वाटतंय. ह्या विचित्र जागेपासून दूर गेलो की काही धोका तरी नसेल, नरेश म्हणाला.
तिघे कसेबसे अंदाज घेत नदीपात्रातून वर पुलावर आले. त्यांचे लक्ष समोर गेले आणि त्यांना धक्काच बसला. बरोबर सोळाव्या कमानीच्या वरच्या बाजूला पुलावरच त्यांच्यापासून थोड्या दूरवर ती बाई आणि तोच कल्याणसारखा दिसणारा मुलगा बसलेला त्यांना दिसला. ते दोघे अगदी त्या स्थितीत बसले होते जसे ते खाली नदी पात्रात बसले होते. आता मात्र तिघेही पुरते घाबरले. त्यांना कळून चुकलं होतं की हा काहीतरी विचित्र प्रकार आहे. चला आपण लवकर निघूया तिथून, सचिन म्हणाला. ते काही अंतर गेले. पुलाच्या दुसऱ्या टोकाला ते पोचले होते. त्यांनी पुन्हा मागे वळून पाहिलं तेव्हा ते दोघे पुलावरून गायब होऊन पुन्हा त्या नदीपात्रातील दगडावर बसलेले त्यांना दिसले. त्यांनी एकमेकांकडे घाबरून पाहिलं आणि काहीही न बोलता त्यांनी तिथून काढता पाय घेतला. शिरीषच्या म्हणण्यानुसार त्याचे काका त्या दगडी पुलापासून जवळच असलेल्या नाक्यावर कामाला होते. त्यांची बहुधा रात्रपाळीच असते असं शिरीष म्हणाला होता. काहीच वेळात तिथूनच काही अंतरावर त्यांना एका खोलीसारखं काहीतरी नजरेस पडलं. त्या खोलीत पिवळ्या बल्बचा मंद प्रकाश पसरला होता. तो बघ नाका, शिरीष ओरडला. त्यांनी त्या नाक्याच्या दिशेने चालायला सुरुवात केली. ज्या रस्त्यावर तो जकात नाका होता तो रस्ता तसा जास्त वर्दळीचा नव्हता. एखाद दुसरा ट्रक किंवा मोठी गाडी त्या रस्त्यानं जात होती. काहीच वेळात ते त्या नाक्यावर पोचले. तिथे त्यांना शिरीषचे काका दिसले. तिघांनी काकांना त्यांच्याबरोबर जे काही घडलं होतं ते सर्व सांगितलं. शिरीषचे काका हे खूप वर्षांपासून त्या जकात नाक्यावर कामाला होते. तो सर्व प्रकार ऐकून सर्वप्रथम ते तिघांना खूप रागवले. अरे, हा जो दगडी पूल आहे ह्याबद्दल तुम्हाला माहिती नाही का? आजपर्यंत पौर्णिमेला आणि अमावस्येला कित्येक लोक तिथे गायब झाली आहेत आणि तुम्ही मात्र अशा पौर्णिमेच्या रात्रीच्या विचित्र वेळी त्या कल्याणला शोधण्यासाठी तिथे गेला होतात. नशीब तुम्हाला काही झालं नाही. आता इथेच थांबा. आणि राहिला प्रश्न तुम्हाला जे काही विचित्र दिसलं त्याचा, तर जो प्रकार तुम्हाला दिसला ना तो बऱ्याच जणांना दिसतो. गावातील अनेक वर्षांपासून राहत असलेले वृद्ध व्यक्ती सांगतात की ह्या दगडी पुलाची सोळावी कमान अतिशय भयानक आहे. आजपर्यंत कित्येक जणांना पौर्णिमेला आणि अमावस्येला त्या कमानीत एक विचित्र स्त्री आणि एक मुलगा बसलेला दिसलाय. जो कोणी व्यक्ती त्यांच्या जवळ जाईल तो कायमचा नाहीसा होतो.
तो कुठे जातो, त्याचं काय होतं, तो पुन्हा दिसतो का, तो जिवंत असतो का, ह्या प्रश्नांची उत्तरं अजून तरी कोणालाही मिळालेली नाहीत. शिरीषचे काका सदाभाऊ वानकर ह्यांनी जी कहाणी सांगितली ती ऐकताच त्या तिघांच्या पायाखालची जमीनच सरकली. आता त्यांना अशी भीती वाटत होती की कदाचित कल्याण सुद्धा त्याच कमानीत गायब झाला असावा, पण त्यांचे लक्ष कल्याणकडेच लागले होते. काका, आमच्यासोबत चला. तुमच्या बॅटरीच्या प्रकाशात आपण तिथे कल्याण आहे का ते फक्त पाहून परत येऊ, त्यांनी वानकर काका यांना विनंती केली. तुमचं डोकं आहे का भानावर? पूर्वी घडलेल्या त्या भयंकर घटनांमुळे एवढ्या रात्रीच्या वेळी त्या नदीपात्रामध्ये पौर्णिमेला किंवा अमावस्येला आता कोणीही व्यक्ती जात नाही. कोणीही त्या कमानीजवळ सुद्धा पौर्णिमेला किंवा अमावस्येला जात नाही आणि जो गेलेला आहे तो परत कधीही आलेला नाही. एवढं सांगून सुद्धा तुम्ही मला चला म्हणताय? काकांनी त्यांच्याबरोबर जाण्यास स्पष्ट नकार दिला. तसं नाही काका, कल्याणच्या घरचे खूप दुःखी आहेत. संपूर्ण गल्लीमधील लोकांना त्यांनी त्यांच्या रडण्यानं जागं करून सोडलंय. त्यांचा आवाज, त्यांचं ओरडणं आम्हाला बघवत नाहीये. आणि जर तो कल्याणच असेल तर. नरेशचे वाक्य मध्येच तोडत काका म्हणाले, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण इथे जोपर्यंत माझा सहकारी जेवण करून परत येत नाही तोपर्यंत मला तरी इथून हलता येणार नाही. त्यांचे बोलणे चालू होते. तेवढ्यात शेजारील गावातील रहिवासी आप्पा गवळी, जे वानकर काकांचे सहकारी होते, ते त्या ठिकाणी आले. तुम्ही एवढ्या रात्री ह्या ठिकाणी काय करताय पोरांनो? त्यांना पाहून आप्पा गवळी यांनी त्यांची विचारपूस केली. तसे त्यांनी आप्पा गवळी यांना सर्व हकीकत सांगितली. ते सर्व ऐकून आप्पा गवळी यांनी वानकर काकांना नाक्यावरच थांबायला सांगितलं आणि ते स्वतः त्या तिघांसोबत त्या पुलाच्या दिशेनं येण्यासाठी तयार झाले. आप्पा गवळी धष्टपुष्ट आणि उंचापुरा बांध्याचा माणूस होता. पोरांनो, तुम्हाला दिसलेली ती बाई म्हणजे नदीपात्रातील तीच हडळ असण्याची शक्यता आहे, जिने आजपर्यंत कित्येक मुलांना, माणसांना त्या कमानीत ओढलंय, आप्पा गवळी म्हणाले. त्यांचे बोलणे ऐकून त्या तिघांच्या मनात धडकी भरली. काही अंतर चालून गेल्यावर त्यांना रस्त्याच्या बाजूच्या काठावर एक टपरी दिसली आणि त्या टपरीच्या शेजारी झोपलेली एक म्हातारी दिसली. तिने आप्पांना हाक मारली. आप्पा, एवढ्या रात्री कुठं निघाला रे? ती म्हातारी म्हणाली. कुठं नाही ग, ते जरा आपल्या पलीकडल्या गावातील गल्लीतलं एक पोरग नदीच्या पुलाजवळ दिसेनासं झालंय, म्हणून त्याला शोधायला ह्या पोरांबरोबर निघालोय, आप्पा म्हणाले.
ती म्हातारी नेमकी कोण होती हे काही त्यांना समजलं नाही. आप्पा गवळीनं त्या म्हातारीचा निरोप घेतला आणि ते पुढे निघाले. इतक्यात त्या म्हातारीचा मागून आवाज आला, आप्पा, पण सोळाव्या कमानीजवळ मात्र जाऊ नको बरं का. म्हातारे, मला माहीत आहे, त्यात नवीन काय सांगितलं तू? ह्या पोरांच्या शंकेचं निरसन करून येतो फक्त, आप्पा म्हणाले. काहीच वेळात ते सगळे त्या पुलापाशी आले. जिथून पुलाला सुरुवात होत होती तिथे ते थांबले. त्यांनी खालती नजर टाकली तसे पुन्हा नदीच्या पात्रात तीच बाई बसलेली दिसली. मात्र तो मुलगा आता अजिबात दिसत नव्हता. आप्पा गवळी ह्यांच्याकडे असलेल्या त्या मोठ्या बॅटरीच्या प्रकाशात त्या बाईच्या अंगावरचा पोशाख दिसत होता. तिच्या डोक्यावर पदर होता आणि चेहऱ्याच्या समोरून संपूर्ण केस खाली आलेले दिसत होते. ते दृश्य पाहून तिघांच्या मनात धडकीच भरली. पोरांनो, आता मागे फिरलेलं बरं. ह्या सोळाव्या कमानीतील ती हडळच आहे बघा, आप्पा गवळी म्हणाला. आप्पा गवळीचे म्हणणे ऐकताच ते मागे वळाले. पुन्हा परत जकात नाक्यावर जायचं आणि तिथेच थांबायचं असं त्यांनी ठरवलं. ते आले होते त्याच रस्त्यानं परत जायला निघाले. रस्त्यात त्यांना पुन्हा तीच म्हातारी दिसली. काय रे आप्पा, सापडला का कल्याण? म्हातारीचे ते शब्द ऐकताच तिघेही चाट पडले. ते एकमेकांकडे बघतच राहिले. आमच्या गल्लीतील हरवलेल्या मुलाचं नाव ह्या म्हातारीला कसं काय माहीत? त्यांच्या मनात विचार चमकून गेला. तिथून थोडं पुढे गेल्यावर न राहवत त्यांनी आप्पांना विचारलं, आप्पा, ह्या आजी कोण आहेत आणि कल्याणबद्दल हिला कसं काय माहीत? अरे पोरांनो, आत्ताच नाही का आपण जाताना तिला सांगितलं की एका मुलाला शोधायला चाललो आहे म्हणून? आपणच सांगितलं असेल तिला त्या मुलाचं नाव, आप्पा म्हणाले. ते तिघे मात्र विचार करत होते की त्यांच्यापैकी कोणीच कल्याण हे नाव सुद्धा तिथे असताना घेतलं नव्हतं, मग तिला हे नाव कुठून कळालं? त्याच विचारात ते पुढे जात होते. म्हातारी टपरीच्या बाहेर झोपलेली होती. इतक्यात त्यांना तिथं एक पोतं दिसलं. त्यांना जरा संशय आला. त्यांनी आप्पा गवळी यांना विचारलं, ही म्हातारी नेमकी कोण आहे? तुमची आणि तिची ओळख कशी? त्यावर आप्पा म्हणाले, अरे मुलांनो, तुम्ही किती बरं प्रश्न विचारता. पुढे चला, रात्र खूप झालीये. आजची रात्र तुम्हाला नाक्याच्या खोलीतच काढायची आहे. चला बरं पटकन, असे म्हणत आप्पांनी त्या मुलांच्या प्रश्नाचे उत्तर देणे टाळले. काही वेळात ते कसेबसे जकात नाक्याजवळ पोचले. तिथे वानकर काका कुठेच दिसत नव्हते. वानकर काका कुठे गेले? ते तर जकात नाका सोडून जात नाहीत म्हणाले होते. त्या मुलांनी आप्पा गवळींना विचारलं. इतक्यात शिरीष म्हणाला, ते बघ माझे काका समोरच्या शाळेतील कट्ट्यावर झोपलेत.
जकात नाक्याच्या समोरच्या बाजूला जिल्हा परिषदेची शाळा होती. तिथे त्यांना काका झोपलेले दिसले. त्यांनी त्यांच्या शेजारी कंदील ठेवला होता. तो मंद ज्योतीवर जळत होता. तिघेही काकांच्या जवळ गेले आणि त्यांनी काकांना हाक मारून उठवलं. काका, नाका सोडून तुम्ही इथे कसे काय झोपलात? त्यांनी विचारलं. अरे, तुम्ही आत्ता ह्यावेळी इथे काय करताय? तुम्हा मुलांना अक्कल आहे की नाही? आज पौर्णिमा आहे आणि अशातच तुम्ही पुलावरून इकडे कसे आलात? काकांनी विचारलं. ते अशा आविर्भावात बोलत होते जसे की त्यांनी त्या तिघांना तिथे नुकतेच पाहिले आहे. अहो काका, तुम्ही जेव्हा नाक्यावर होतात तेव्हा तुम्हाला काहीच वेळापूर्वी तर आम्ही सांगितलं ना की आपल्या गल्लीतील कल्याण गायब झालाय आणि त्याला शोधायला म्हणून आम्ही इकडे आलो आहोत, ते म्हणाले. ते ऐकून मात्र वानकर काका खाडकन जागेवरच उठून उभे राहिले. अरे काय बोलताय तुम्ही मूर्खांनो, मी इथे तुम्हाला पहिल्यांदाच बघतोय. जेवण करून इथे येऊन पडलो होतो. मी अजून नाक्यावर गेलोच नाहीये. माझी ड्युटी अजून सुरू व्हायचीये. इतका वेळ जकात नाक्यावर माझा दुसरा सहकारी होता, पद्माकर गवळी. आत्ता थोड्या वेळात त्याची ड्युटी संपेल, त्यानंतर मला माझ्या ड्युटीला जायचंय, काका म्हणाले. काकांचे बोलणे ऐकून तिघे स्तंभितच झाले. अहो काका, काय बोलताय तुम्ही? आप्पा गवळी तुमचे सहकारी, त्यांनाच नाही का घेऊन आम्ही तुमच्या समोर नदीपात्राकडे कल्याणचा शोध घेण्यासाठी गेलो, ते म्हणाले. अरे काय बडबडताय तुम्ही? आणि अजून एक, आज जर पौर्णिमा आहे तर मी तुम्हाला कशाला त्या ठिकाणी पाठवेन, काका म्हणाले. आता मात्र हद्द झाली होती. हे नेमकं काय चाललंय हेच त्या मुलांना समजत नव्हतं. काका पुढे बोलू लागले. आणि कुठल्या आप्पा गवळीबद्दल तुम्ही बोलताय? आणि तो तुमच्या सोबत येईलच कसा? अरे आप्पा मरून तर आता एक महिना झालाय. आप्पा आणि त्याची चुलती भामाबाई दोघेही त्या कमानीच्या जवळ ॲक्सिडेंट होऊन मेले. ते ऐकून आता त्या तिघांची शुद्धच हरपायची बाकी होती. अहो वानकर काका, तुम्ही असं काय बोलताय? इतका वेळ काय मग आम्ही भूताबरोबर होतो की काय? ते तिघे म्हणाले. अरे मुलांनो, पौर्णिमा आणि अमावस्येला रात्री अकरा नंतर इथे जे दिसतं ना तसं नसतं. त्यांचे बोलणे चालू होते आणि अचानक काकांजवळ असलेल्या कंदिलाची वात विझली आणि सर्वत्र अंधार झाला. अंधार इतका होता की समोर उभे असलेले काका सुद्धा त्यांना दिसत नव्हते. ते तिघेही एकमेकांच्या हाताला हात धरून वानकर काकांसमोर उभे होते. काही वेळ गेला. सर्वत्र शांतता पसरली होती. तिघेही काका काका म्हणून हाका मारत होते, परंतु त्यांना काकांकडून कोणताच प्रतिसाद येत नव्हता.
त्यांनी मागे वळून जकात नाक्याच्या दिशेनं पाहिलं, पण त्यांना आता समोर जकात नाक्याची ती खोली सुद्धा दिसत नव्हती. सर्वत्र अंधारच पसरला होता. काळोख इतका होता की सकाळ होईल की नाही असं वाटत होतं. काही वेळ गेला. बराच वेळ गेल्यानंतर कोणीतरी सचिनच्या तोंडावरती पाणी शिंपडल्याचा भास सचिनला झाला. त्याने डोळे उघडले तर त्याच्या गल्लीतील चार मोठी माणसं होती. त्यांनी सचिनला घेरलं होतं. त्यांच्यासोबत कल्याण होता. कल्याणच्या घरचे होते. सर्वजण सचिनला उठवत होते. सचिन कसाबसा उठला. त्याला काहीच सुधरत नव्हतं. त्याचे मित्र शिरीष आणि नरेश मात्र काही केल्या उठत नव्हते. नंतर जमलेल्या लोकांकडून सचिनला समजलं की ते आता ह्या जगात नव्हते. ते ऐकून सचिनला प्रचंड मोठा मानसिक धक्काच बसला. सचिनने उठून बाजूला पाहिलं तर ते त्या सोळाव्या कमानीच्या खालीच पडलेले होते. सचिनचे दोन्ही सहकारी मित्र जीवानिशी गेले होते. सचिनला सर्वांनी उचलून अंबाबाईच्या मंदिरात नेलं. काही वेळानं जमलेली सर्व लोक त्यांच्यासोबत नक्की काय घडलं हे सचिनला विचारू लागले. तसे सचिनने जे काही घडलं होतं ते कसं बसं सांगितलं. ते सर्व सांगून सचिन शांत बसला. अंबाबाईच्या मंदिरात जे पुजारी होते त्यांना सिद्धी प्राप्त होती. त्यांनी सचिनचं सर्व ऐकून घेतलं. त्यांनी काही वेळ डोळे मिटले आणि काही वेळाने डोळे उघडून बोलू लागले. सोळाव्या कमानीमध्ये जेव्हा ही मुलं कल्याणला शोधण्यासाठी गेली होती तेव्हा त्यांना तो लहान मुलगा आणि ती बाई दिसली होती आणि त्याच क्षणी त्यांना चकवा लागला होता आणि तिथून पुढे त्यांना जे काही दिसत होतं तो सर्व चकवाच होता. केवळ गळ्यामध्ये दत्त महाराजांचा ताईत असल्यामुळे सचिन वाचला. आता काही गोष्टींचा उलगडा हळूहळू सचिनला होत होता. हे ऐकून तर सचिनची बोबडीच वळली की शिरीषचे काका म्हणजेच वानकर काका जाऊन सुद्धा आता काही महिने झाले होते. मंदिरातील पुजारी पुढे बोलू लागले. ती दगडी पुलावरची सोळावी कमान घातक म्हणूनच ओळखली जाते. तुला दिसलेले आप्पा गवळी, ती म्हातारी, वानकर काका, ती पात्रातील बाई आणि तो मुलगा हे सर्व अगोदरच मेलेले आहेत. त्या नदीच्या दगडावरती दिसलेली बाई आणि तो मुलगा हे दर पौर्णिमेला आणि अमावस्येला त्या जागी लोकांना दिसतात आणि ते लोकांचा बळी घेतात. त्याच मेलेल्या व्यक्ती इतर लोकांना फसवतात आणि सोळाव्या कमानीपाशी घेऊन जातात.
तुला आणि तुझ्या मित्रांना जकात नाक्यापर्यंत त्या चकव्यानंच नेलं. तोपर्यंत सगळं ठीक होतं, पण पूर्वीच मृत झालेला आप्पा गवळी ह्यांनी परत तुम्हाला त्या दगडी पुलावरच्या सोळाव्या कमानीकडे नेलं आणि त्यातच तुझ्या मित्रांचा मृत्यू झाला. तुझ्या नशिबानं केवळ तू वाचलास, कारण तुझ्या गळ्यात दत्त महाराजांचा ताईत होता. काही वेळ सचिन शांत बसून होता. हळूहळू तो त्या प्रचंड मोठ्या धक्क्यातून सावरत होता. सचिनने त्याचे प्राण वाचवल्याबद्दल देवाचे मनापासून आभार मानले, पण नरेश आणि शिरीष ह्या दोन मित्रांना गमावल्याचे दुःख मात्र त्याला होतेच. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.